नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक दोनशे शहाऐंशी, बारा ऑक्टोबर, सीमोल्लंघन. आज साडेतीन मुहूर्तातला पर्वणीचा दिवस. सगळीकडे उत्साह आनंद ओसंडून वाहत असतो. फिरून नवीन इतिहास रचायचे काम आजच्या दिवसाने छान पार पाडले, त्याचा वर्धापन दिन. एकोणीसशे चव्वेचाळीसला परमसद्गुरू श्री गजानन महाराजांनी भगवान परशुरामांच्या चरणावर उदक सोडून प्रतिज्ञा घेतली की मी श्रुतींचे पुनरुज्जीवन करीन आणि पाठोपाठ त्याच दिवशी दिव्य सप्तश्लोकी रचली. आज जगभरातील पंचसाधन मार्गी ते नित्य म्हणत असतात. वाङ्मयीनदृष्ट्या ह्या अवताराने वेद वेदांतावर केलेला जणू ही मात होय. फक्त सात श्लोकात चराचर व्यापक समष्टीचे गुह्य सामावलेले आहे. एका परीने शुद्ध ज्ञानाचे हे सीमोल्लंघन म्हणावे लागेल. आजची प्रतिज्ञा ही अशीच महत्त्वाची गोष्ट आहे. सुमारे अडीच हजार वर्षे सर्वत्र अधर्म व्यापला होता. वेद वेदांत वेदाज्ञा ह्या सर्वांना दूर ढकलून देण्यात आले होते. ते पूर्ण डावलण्यात आले होते. ते फिरून वेद प्रतिपादित मार्गावर आणण्याच्या प्रक्रियेची आज सुरुवात झाली. एका अर्थाने तथाकथित अशा अधर्माच्या, अविवेकाच्या, अवैदिकतेच्या सीमांचे सीमोल्लंघन झाले. उल्लंघन करून आज फिरून धार्मिक, विवेकी, वैदिक प्रक्रियेला सुरुवात झाली. मूळ युगधर्म मूळ युगधर्माचीच स्थापना झाली, पुनःस्थापना झाली. अशी भव्य उदात्त प्रतिज्ञा निश्चितच फार मोठ्या तपाची अपेक्षा करते. तसे ते प्रचंड तप परमसद्गुरू श्रीजींनी केले. जवळजवळ संपूर्ण आयुष्यभर त्यांनी फक्त साधना केली. उपासनी बाबांकडून गायत्री मंत्र मिळाला, त्यांची उदंड साधना केली. आजोबा भाऊसाहेब शिंगवेकर यांच्याकडे काही मुले संथा वेद घ्यायसाठी येत. वेदांची संथा त्याचे पाठ होत. ते संथा घ्यायला म्हणत घोळत असत, पण ते कधीही संथा घ्यायला बसले तर नाहीत, पण सगळे ते वेदांच्या रुचा मात्र मुखोद्गत झाल्या. ते नंतर म्हणून दाखवायचे. ही गुपचूप साधना केली. अशरीरी शक्तीने कृष्ण शक्ती साधना दिल्यावर ती साधना चार वर्षात सिद्ध केली व भगवान परशुरामांना समोर दर्शन द्यावेच लागले. जोडीला बलिष्ठ ईश्वरी नियोजनानुसार स्वामी समर्थ पीठावर बसण्याचा योग आला. दत्त संप्रदायाची साधना स्वीकारावी लागली. ती साधना पुरेपूर ती केली, ती पण पूर्ण केली, म्हणजे पुरेपूर त्याचा तिला न्याय दिला आणि ते स्वामी स्वरूप झाले. गं गंगाधर महाराज प्रसन्न झाले. पुन्हा भगवान परशुरामांनी सदेह प्रकटून महार्णव ग्रंथात सांगितल्याप्रमाणे दीक्षा शास्त्रशुद्ध दिली आणि त्यावेळेस त्रिपुरी मंत्राची दीक्षा दिली. तो मंत्रही सिद्ध केला. आपला अणुरेणू त्रिपुरी मंत्रमय झालाय सांगितलं.
याची त्यांना पुन्हा पुन्हा प्रचिती आली. त्यांनी तसे काही जण ज जवळच्यांजवळ बोलून दाखवले. एवढ्या छोट्या आयुष्यात आजच्या काळात केवढी हे प्रचंड साधना आहे. त्यामुळे त्यांनी घेतलेल्या प्रतिज्ञेला जगभरातून भक्कम बळकटी येत आहे, उत्तरोत्तर वाढत आहे. सनातन धर्माने एकोणीसशे चव्वेचाळीसलाच असत्याची सीमा उल्लंघून सत्ययुगात प्रवेश केला आहे. आता आपण पंचसाधन स्वीकारून सत्य सनातन धर्माची सीमा उल्लंघून त्यात प्रवेश करायची गरज आहे. धन्य दिव्य तपसाधना आणि धन्य सीमोल्लंघन. नमस्कार.